संभाजीनगरमध्ये पंचतारांकित हॉटेलला भीषण आग लागलेली आहे. तसंच आगीत ग्रँड सरोवर हे हॉटेलचं नाव आहे आणि या ग्रँड सरोवर हॉटेलला भीषण आग लागलेली आहे. आमदार प्रदीप जयस्वाल यांचं हे हॉटेल आहे. यांच्या हॉटेलला आग लागलेली आहे आणि संपूर्ण हॉटेल हे या आगीमध्ये जळून खाक झालेलं आहे. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहे. संभाजीनगरमध्ये हे हॉटेल आहे. आमचे प्रतिनिधी विजय शिडे आमच्यासोबत आहेत. अ, विजय, अतिशय मोठं हे हॉटेल आणि ही आगही तितकीच मोठी आहे. आगीवर नियंत्रण मिळवणं निश्चितच कठीण जाणार आहे.
नक्कीच स्नेहा, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरच्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील करडी टोल नाका आहे, या ठिकाणी जे आहे हे हॉटेल आहे, ग्रँड सरोवराचं या हॉटेलचं नाव आहे. अचानकपणे या हॉटेलमध्ये जे आहे ते भीषण अशी आग लागल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आगीमध्ये काही कामगार जे आहेत, वेटर जे आहेत त्या हॉटेलमध्ये अडकल्याची देखील माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळत आहे. सध्या तरी अग्नि अग्निशमक दलाचे जवान जे आहेत त्या ठिकाणी दाखल झाले असून आता आग विझवण्याचा प्रयत्न जो आहे तो मागील एक तासापासून या ठिकाणी सुरू आहे आणि भीषण अशी ही आग जी आहे ती लागल्याची पाहायला मिळते. यामध्ये काही स्टाफ देखील आतमध्ये अडकलेला आहे. मात्र ही आग कशामुळे लागली अद्याप स्पष्ट झाले नाही. मात्र आता अग्निशमक जवान जे आहे, दल जे आहे ते आता आग विझवण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळत आहे.
धन्यवाद विजय. आपण पाहतोय संभाजीनगरमध्ये ग्रँड सरोवर हॉटेलला आग लागलेली आहे. पंचतारांकित असं हे हॉटेल, संपूर्ण हॉटेल हे आगीच्या भक्ष्यस्थानी पडलंय.